लग्न समारंभात असलेल्या डीजेवर गाणे वाजवून डीजे चालकांचा कुणाला तरी धक्का लागला. यामुळे टुनकी गावामध्ये काल दंगलसदृश परिस्थिती होती. त्यामुळे गावातील सर्व व्यापारी प्रतिष्ठानं आणि व्यापारपेठ संपूर्णतः बंद होती. गावामध्ये दंगाकाबू पथक उपस्थित करण्यात आलेलं आहे. एकंदरीत आज गावामध्ये स्मशान शांतता दिसत होती. लग्न सोहळा आणि इतर कार्यक्रम जरी असले तरी या ठिकाणी शांतता दिसत होती. हे आहे टुनकी गावातील बजरंगबलीचं मंदिर. या मंदिरावरच काल नवरदेव हा वाजत गाजत डीजेच्या तालावर इथे आले होते आणि इथे त्या डीजेच्या वाहन चालकाचा कुणाला तरी धक्का लागला आणि त्यावर इथं दंगलसदृश परिस्थिती निर्माण झाली. या गावातील मंदिर आणि मस्जिद हे दोन्ही ठिकाणी येथे आहो. टुनकी येथील सोहेल पठाण हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही समाजामध्ये सलोखा राहावा हे या कुटुंबाचं नेहमी सातत्य असते आणि त्यातूनच आज ते आपल्याला या अनुषंगाने सांगतील की नेमकं काल सोहेल भाऊ काय झालं.
झालेली घटना अशी आहे का डीजे चालकांचा ह्या चालता गाडी चालवताना त्याचा ताबा हुकला. आणि डीजे चालकामध्ये आणि काही दुसऱ्या म्हणजे ह्याच्यामध्ये मुस्लिम व्यक्तीमध्ये ते झालं आहे. हे लग्नामध्ये आणि हिंदू मुस्लिममध्ये असा वाद होण्यासारखं काही नव्हतं. डीजे चालकाच्या आणि ते एक मुलांचा थोडा वाद झाला आहे. त्यामुळे जे दुसऱ्या लोकांनी त्यांना जातीवादचा दंगलचं नाव दिलेलं आहे, पण जातीवाद असं काही नव्हतं. हे डीजे चालकामध्ये आणि एक व्यक्तीमध्ये भांडण होतं थोडंसं. या लग्नाचा मध्ये याचा काही उद्योग नाही आणि जातीवादचा उल्लेख काही नाही.
निश्चितच एकंदरीत परिस्थिती अशी आहे, खऱ्या अर्थानं डीजे चालकांच्या आणि डीजे वाहनाच्यामुळे झालेला आहे. कारण या गावातील बरेच रस्ते अरुंद रस्ते आहेत. या अरुंद रस्त्यामध्ये आणि लग्नाची वराड येत असताना मोठ्या संख्येने गर्दी असते आणि या अरुंद रस्त्यामधून चालताना डीजे चालकांचा मदाधुंद अवस्थेत असलेल्याचा ताबा चुकला आणि कुणाला तरी त्या गाडीचा धक्का लागल्यावरून त्यावरून झालेल्या बातचीत आणि बोलाचालीचं रूपांतर दंगली स्वरूप झालेलं असल्या झालेलं आहे. एकंदरीत या सर्व घटनेला स्थानिक पोलीस प्रशासनसुद्धा बऱ्याच अंशी जबाबदार आहे. आता मी आहे टुनकी या गावामध्ये. काल रात्री टुनकी या गावामध्ये <clears throat> मंदिरावर नवरदेव आल्याच्या कारणावरून दोन गटामध्ये तणाव झाले आणि या दोन गटात तणाव झाल्यामुळे इथं दगडफेक झालं आणि त्याच्यामध्ये काही लोक जखमी झाले. जखमीपैकी अनेकांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी केल्या आणि 41 जणांवर दंगलीचे गुन्हे दाखल झालेले आहेत. ह्या गावामध्ये खऱ्या अर्थानं मस्जिद आणि मंदिर अगदी भिंतीला भिंत लागून अशी आहे आणि गेल्या कित्येक वर्षापासून या गावाचं या गावामध्ये अशा पद्धतीची कुठली दंगल घडली नाही, परंतु काल रोजी जे काही घडलं त्यामुळे निश्चितच टुनकी गावाला त्यामुळे गालबोट लागलं. खऱ्या अर्थानं टुनकी गावामधलं जातीय सलोखा हा इतर गावाच्या तुलनेत अत्यंत वाखाणण्याजोगा असला तरी कालच्या घटनेमध्ये नेमकं नवरदेवाच्या सोबत असणारा जो डीजे आणि त्या तालावर वाजवलेलं गीत आणि त्यामध्ये झालेली अंधाधुंद तिथली परिस्थिती आणि रात्रीची वेळ असल्यामुळे त्या ठिकाणी डीजे चालकांच्या त्या वाहनावरचा तुटलेला ताबा यामुळे निश्चितच या परिसरामध्ये काही लोकांच्या भावना दुखल्या आणि त्यामुळे लोटपाट झाली आणि लोटपाट हे स्वरूप झाली झाली भिडली भिडली असं म्हणत त्याचे रूपांतर नंतर काही अंशी दगडफेकी झाल्याची सुद्धा गावाकऱ्यात चर्चा आहे. एकंदरीत या ठिकाणी झालेली घटना खऱ्या अर्थानं पोलीस आणि स्थानिक प्रशासनाला काळीमा फासणारी आहे आणि यामुळे टुनकी गावामध्ये जातीय सलोखा जो होता तो सुद्धा या निमित्तानं त्यालासुद्धा गालबोट लागलेला आहे. कॅमेरामन सुरेशसह प्रल्हाद दातार, Sakshidar News, टुनकी.